Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
दरेवाडी येथे जागेच्या व्यवहारात आर्थिक फसवणूक केलेल्या इसमावर कारवाई करा, व्यावसायिकाची पोलीस अधीक्षकांकडे धाव. काही दिवसापूर्वी दरेवाडी येथे बाळासाहेब जगदाळे यांच्या समवेत राहुल ससाने, विजय भूतकर, लोकेश मेहतानिया या तिघांनी जागेचा व्यवहार केला होता. या व्यवहाराबाबत विचारणा करायला गेले असता जगदाळे नामक इसमाने महापुरुषाचा फोटो फोडून टाकू आणि तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल करू अशी धमकी दिली. तर या इसमावर कारवाई करून योग्य तो न्याय द्यावा या मागणीसाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची शहरातील व्यावसायिकांनी भेट घेतली आणि सदर प्रकरणात लक्ष घालून न्याय देण्याची मागणी केली. तर सदर मागणीचे निवेदन शुक्रवारी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आले.
शाहिद शेख. मी एका व्यवहारासंदर्भात बोलतोय. मी एक व्यवहार केला आहे. देणार बाळासाहेब पुंजाजी जगदाळे व घेणार राहुल ससाने. आम्ही हा व्यवहार दरेवाडी परिसरातील शेतीवरील व्यवहार होता. त्या व्यवहारासंदर्भात आम्ही साठेखत केलं होतं. साठेखत केल्यानंतर बरेच दिवस झाल्यानंतर आम्ही त्यांना विचारपूस करण्यासाठी फोन केला की व्यवहार कधी पूर्ण करणार. त्यांनी काही उत्तर नाही दिल्यामुळं मग आम्ही त्यांच्या घरी गेलो. मग घरी गेल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की 1-2 दिवसाचा मला वेळ द्या, मी 2 दिवसात सगळं करून तुम्हाला फोन करतो. मग आम्ही त्यानंतर तिथून निघून गेलो. मग त्यानंतर त्यांनी माझा मित्र सचिन सोनवणे यांच्या मोबाईलवर फोन केला व ते सर्व संदर्भ सांगितलं की असे असे शाहिद वगैरे राहुल ससाने हे व्यवहार संदर्भात बोलायला आले ते माझ्यासंग. तर मी त्यांना असं तसं बोलून मार्गी लावलं आणि मग त्यांनी सचिन सोनवणेला असं सांगितलं की जर त्यांनी जास्त काही केलं असतं तर मी शिवाजी महाराजांचा फोटो घरातून आणून फोडला असता व जाळला असता व घरदार जाळून टाकला असतं आणि व गुन्हा दाखल केला असता.
घर जाळलं असतं, घर जाळलं.
तरी आम्ही ह्या संदर्भातील सगळं विषय
खैरे साहेब.
ॲडिशनल SP Khaire साहेबांना अर्ज दिलेला आहे व तरी आमची अशी विनंती आहे की त्याच्यावर त्वरित कारवाई करावी व कारवाई नाही केल्यास आम्ही एक तीव्र स्वरूपातील आंदोलन SP ऑफिसला करू, ही आमची नम्र विनंती आहे.
माझं नाव सचिन अशोक सोनवणे. आमचा मित्र शाहिद शेख यांनी दरेवाडीचा व्यवहार केला होता बाळासाहेब पुंजाजी जगदाळे यांच्याबरोबर. तर हे 4-5 जणं घरी गेले असता आता हे मॉमिडियन असल्यामुळं काय झालं, त्यांनी मला फोन केला तर त्यांनी जास्त काही बोलले असते तर शिवाजी महाराजांचा फोटो फोडला असता आणि घरदार जाळून केस केली असती. म्हणजे यांनी जातीमध्ये दोन जातीत भांडणं लावायचा प्रयत्न त्याचा हा केलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही इथं निवेदन द्यायला आलो SP साहेबांना का त्वरित कारवाई करावी म्हणून, ही नम्र विनंती.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.